नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आताच आपण आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची बातमी प्रसिद्ध केलेली आहे. या संदर्भात आदिवासी एकता परिषदेचे महाराष्ट्र सचिव डॉक्टर सुनिल पराड आपल्यासोबत आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांची विचारपूस केलेली आहे. काय नेमका प्रकार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, काय सांगाल?
आश्रमशाळेतले जे आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, आज आम्हाला अशी बातमी कळली की विषबाधा झालेली आणि थोडंसं त्यांची तब्येत खालावली आणि ते बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. जस्ट आम्ही वॉर्डमध्ये जाऊन बघितलं, 58 मुलांना इथे विषबाधा झालेली आहे आणि आम्हाला अशी ऐकूयात बातमी आहे की अजूनही ज्या आश्रमशाळा आहेत डहाणू प्रकल्पांतर्गत, जे की रणकोल आश्रमशाळेची आम्हाला बातमी कळलेली की ते वानगाव हॉस्पिटल आहे, बरीचशी मुलं तिथे ॲडमिट केलेली आहेत. तर मला हे सांगायचं आहे की हे सेंट्रल किचनची जी सिस्टम सुरू केलेली आहे अतिशय चुकीची सिस्टम आहे. एका ठिकाणी जेवण तयार होतं आणि डिलिव्हर करताना भरपूर सारा उशीर होतो आणि त्या कारणामुळे एखादं बनलेलं जेवण हे काही कालानंतर काही त्याच्यामध्ये खराबी होऊ शकतात. हे आजचं उदाहरण आहे. पूर्वीची जी व्यवस्था होती त्या आश्रमशाळेमध्ये स्वयंपाकाची व्यवस्था असली आणि ताजं आणि चांगलं अन्न तिथल्या तिथे मिळायचं, परंतु आता जी व्यवस्था सुरू केली अतिशय चुकीच्या पद्धतीची आहे आणि त्यामुळे हा प्रकार घडलेला असावा. कारण हे सगळं जेवण आहे हे मशनीवर बनवलं जातं. ज्या काही चपात्या असतील, बाकीचं असते, सगळं मशीन यूज केलं जातं. इथे ह्युमन टच खूप कमी दिसतोय आणि त्याच्यामुळे कदाचित हा निष्काळजीपणा दिसतोय. डबे पॅक केले जातात आणि ते मग एका प्रवास सुरू होतो आणि एक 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 शाळा करता करता ते त्या शाळेपर्यंत पोहोचतात आणि हे त्याची परिणिती आज आम्हाला दिसते. तर आज हे थोड्यावरती निभावलेलं आहे. आता अजूनही मुलं त्या थोडीशी तब्येत त्यांची नाजूक आहे. हे काय होऊ शकतं, कारण एक प्रकारचे आमच्या विद्यार्थ्यांसोबत खेळवाड चाललेला असं वाटतं की आम्ही तिथे शिक्षणासाठी जातो आणि ते शिक्षण घेत असताना हे जे काही जेवणाची जबाबदारी आहे, कारण जीव असेल तर पुढचं जीवन असेल आणि हे जे खाण्याचा पदार्थ जर अशा पद्धतीने विषयुक्त मिळत असतील तर येणारं भविष्य खूप अंधारात आहे. कारण ही रिव्हर्सिबल प्रोसेस नाही. एखादा जर मुलगा जर अतिगंभीर झाला, त्याचं जर बरे वाईट झालं तर ते खूप मोठा लॉस आहे आणि हा एक फक्त एका कुटुंबापुरता तर एक सामाजिक लॉस आहे. आणि म्हणून हे जे काही चालवलेले आहे प्रशासनाने ते त्वरित बंद करावं आणि ज्या पद्धतीने पूर्वी जेवणाची पद्धत होती, जे ताजं आणि गरम गरम जेवण तिथल्या तिथे शाळेमध्ये उपलब्ध होत होतं, त्या पद्धतीने पुन्हा ते सुरुवात व्हावी असं आम्ही आदिवासी एकता परिषद इथे मागणी ठेवतो की हे जे काही चाललेला प्रकार खूप चुकीचा आहे आणि त्याच्यासाठी म्हणून प्रशासनाने ह्याच्यावर वेळीच लक्ष घेतलं पाहिजे आणि जो कोणी ह्याला जबाबदार आहे त्याला कडक शासन झालं पाहिजे की तुम्ही जे काय प्रकार करता हा अतिशय चुकीचा आहे, एखाद्याच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार आहे, तर त्याच्यावरती आणि जर ठेकेदार कोणी असेल तर ठेकेदाराला त्वरित तो त्याचा ठेका बंद करून आणि ह्या गोष्टीला आळा घातला पाहिजे असं आम्ही आदिवासी एकता परिषद मागणी करतो.
बरं सर, दुसरा प्रश्न असा आहे, ज्यांनी हे जेवण बनवून दिलं, जी काही संस्था असेल त्या संस्थेशी तुमचं काही बोलणं झालं का, किंवा शाळेचे जे शिक्षक आहेत, जे मुख्य अध्यापक वगैरे कोणी असेल त्यांच्याशी काही बोलणं झालं आपलं?
एक पद्धत असते आणि आता इथे मुख्याध्यापक नंडोऱ्या शाळेचे आहेत, त्यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी म्हटलं की जी जेवणाची प्लेट टेस्ट करायची असते, ती ज्यांनी टेस्ट केली ते पण ह्या विषबाधेने ग्रसित झालेले आहेत, जे शिपाई आहेत आणि जे शिक्षक आहेत. तर सांगायचा मुद्दा आहे की अजूनही आम्ही तिथपर्यंत जे काही ठेकेदार आहे, सेंट्रल किचन कांबळगाव बोईसर येथे आहे, आम्ही निश्चितच त्या स्पॉटला पण व्हिजिट करू आणि त्यांना ह्या बाबतीत जबाब द्यावाच लागणार आहे की ह्या ज्या पद्धतीने निष्काळजीपणा केलेला आहे आणि ह्या सर्व व्यवस्थेला जे जबाबदार आहेत, हे जे काही डहाणू प्रकल्पांतर्गत आहेत आणि ह्या प्रकल्पाधिकाऱ्यांना पण आम्ही भेटून ह्याबाबत जबाब विचारणार आहोत. हे जे काही चाललेलं आहे आमच्या मुलांच्या जीवाशी खेळणं, हे तुम्ही त्वरित थांबवा.
बरं, नमस्कार. हे होते डॉक्टर सुनील पराड. त्यांनी आपल्याशी संवाद साधलेला आहे. पुढे या संदर्भात ते कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.